नमस्कार मंडळी, तुम्हाला आवाजावरून तर नक्कीच समजले असेल हे बोंबील फ्राय किती कुरकुरीत झाले आहेत ते. हे बोंबील फ्राय 4 तास तरी नरम पडत नाहीत. असे कुरकुरीत बोंबील जास्त काळ कसे ठेवायचे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर recipe पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त असा झणझणीत आणि कुरकुरीत बोंबील फ्राय बनवणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी या बोंबीलचा एक वाटा घेतला आहे. आम्ही याला गडगडे बोंबील बोलतो, तुमच्याकडे याला काय बोलतात प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा. आता हे बोंबील मी तुम्हाला कापून स्वच्छ करून दाखवणार आहे. इथे मी कात्रीच्या साहाय्याने डोक्याकडील भाग कापला आहे. आता पोटाकडील भाग कापूया आणि पोटामधील सर्व घाण काढून स्वच्छ करून घेऊया. विळीवर कापण्यापेक्षा मला कात्रीने कापायला जास्त सोयीस्कर वाटलं. तुम्हाला विळीवर कापायला सोयीस्कर वाटत असेल तर तसे कापा. बाजूला असलेले पर आणि शेपटी कापूया. अशा पद्धतीने मी सर्व बोंबील स्वच्छ करून घेणार आहे. इथे सर्व बोंबील स्वच्छ करून झाले आहेत. आता मी इथे धारदार सुरा घेतला आहे. या सुऱ्याने आपल्याला बोंबीलच्या मध्ये काटा असतो, त्या काट्याच्या बाजूने हळूवार हलक्या हाताने चीर द्यायचा आहे. एक बाजू पूर्ण झाल्यावर दुसऱ्या बाजूने देखील असे चीर द्यायचा आहे. आता हा मध्ये जो काटा दिसत आहे, डोक्याकडील बाजूने अगदी अलगद हा काटा मच्छीपासून वेगळा करायचा आहे, म्हणजे लहान मुलांना देखील ही मच्छी खाता येईल. इथे सर्व बोंबीलमधील काटा काढून झाला आहे. आता या मच्छीला लावण्यासाठी मसाला तयार करूया. मिक्सरच्या भांड्यात 10 ते 12 लसणाच्या कळ्या, मूठभर कोथिंबीर, 2 मिरच्या, 1 इंच आले चिरून घेतलं आहे. आता याची छान पेस्ट करून घेऊया. ही पेस्ट तयार करताना मी अगदी 2 चमचे पाणी टाकून ही पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपल्याला बोंबीलवर 2 चमचे आगळ ओतायचे आहे. आगळ सर्व बोंबीलला व्यवस्थित लावून घेऊया. आता हिरव्या मसाल्याची पेस्ट ओतूया. आता 1 चमचा काश्मीरी चिली पावडर, अर्धा चमचा हळद, अर्ध्या चमच्यापेक्षा कमी मालवणी मसाला, चवीपुरता मीठ टाकून सर्व मसाला मच्छीला व्यवस्थित लावून घेऊया.
सर्व मसाला मच्छीला व्यवस्थित लावून झाला आहे. आता 15 मिनिटे मॅरिनेशनसाठी ही मच्छी ठेवून देऊया. तोपर्यंत पुढची तयारी करूया. इथे एका ताटात एक वाटी बारीक रवा घेतला आहे. 3 चमचे कॉर्नफ्लॉवरचे पीठ घेतलं आहे. हा सिक्रेट पदार्थ जर फिशला लावला ना तर आपले bombilfry तर खूप जास्त काळ कुरकुरीत राहतात. तुम्ही याऐवजी तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता, परंतु तांदळाच्या पिठापेक्षा कॉर्नफ्लॉवरच्या पिठाचा वापर केला तर जास्त चांगले bombilfry होतील. आता हे पीठ रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर या पिठात 1 चमचा काश्मीरी चिली पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, चवीपुरतं मीठ टाकून मसाला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता छान मसाल्यामध्ये मुरलेली मच्छी आपल्याला मस्तपैकी या रव्यामध्ये घोळवून घ्यायची आहे. मी शक्यतो रवा हा चमच्यानेच मच्छीवर टाकते, कारण हाताने रवा लावताना हाताला रवा चिकटतो. दोन्ही बाजूने छान रव्यात घोळवून घेतलेली मच्छी आपण फ्राय करून घेणार आहोत. तव्यावर तेल पसरवून घेऊया. तेल आता छान गरम झालं आहे. या तेलामध्ये आपल्याला मच्छी सोडून छान मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटं एका बाजूने मच्छी फ्राय झाल्यावर खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करून दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे bombilfry करून घ्यायचे आहेत. हिरव्या मसाल्याची पेस्ट लावल्यामुळे मच्छी चवीला खूपच भारी लागते. आणि तुम्ही देखील bombilfry जेव्हा करत असाल त्यावेळी कॉर्नफ्लॉवरच्या पिठाचा वापर करून पहा. बोंबील जास्त काळ कुरकुरीत राहतात, अजिबात नरम पडत नाही. बोंबील कापण्यापासून ते फ्राय करण्यापर्यंत अगदी सविस्तर recipe तुम्हाला मी इथे दाखवली आहे. तर मला आशा आहे की आजची recipe तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की आजची recipe कशी आहे ते. तसेच तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशा मी नवनवीन recipe घेऊन येईन, त्या recipe चे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.